वेळूमध्ये वडिलांचे मामा यांच्या घरी खूप वर्षांनी मी आज आलो आहे इथे आणि यांच्या बंगल्याच्या मागे अंजिराची बाग आहे. पाऊस जास्त झाल्यामुळे अंजीर जास्त नाही आहेत.
ही आमची अंजिराची बाग आहे.
हे आम्ही तिघे.
आम्हाला तर एवढे अंजीर भेटलेले.
जे काही थोडेफार अंजीर होते दहा ते
डॅडी
जास्त थोडेसे उकळलेले.
पंधरा जे ते आम्ही तोडून घेऊन चाललो आहे मुंबईला.
काय करताय भाऊ? सापडली का? ते थैली येणार होती अंजिराची. हे असं येतं ना फळ, असं तोडायचं. भावना ते तिकडे भावनी वगैरे तोडलं. किती भेटले? पिकलेली घेतली का चांगली? पिकलेली घेतली?
असं
हां, असे आहेत ना, चांगले असतात का ते?
किती नाही तो कसं आहे.
पिकणार नाही का नंतर? चल, शुभांगी काय करते? हां, आळू किती तोडले?
खूप
किती बनणार ते? काय आलं? काय म्हणताय?
दुखून दुखून तुला घसालाच घाला गाडी.
हां
देठ भाजी करते, देठ काढतात. भाजी करते, देठ काढतात.
आपण
पुढचे असं काही नाही.
शुभांगी, कोथिंबीर आहे काही?
गवत आहे नुसतं.
कोणाची आहे? आपली आहे.
तिकडे कोण आहे? आहे माणसं लांब नाही.
चला अर्णव, चला.
मामांच्या गोठ्यातील गाई आणि त्यांचं वासरू, हे आमचं वासरू.
अंजीर.
शुभांगीने खूप सारे आळूचे पानं तोडले आहेत. अजूनही दुसऱ्या पानामध्ये इच्छा दाखवत आहे.
कशाला घेतलं तुला
आणि भाऊ घरी त्यांना चालता येत नाही, पण शेताच्या बाजूने कशी चालतायत बघा.
ये.
हे आहे ते छोटेसे वासरू
अरे गप की, किती भुकशील आता. या
इथे, खूप छान. आणि हा टॉमी,
ये
पाठचे दोन पायी त्याचे
आहे की दोन भाऊ लांबून या.
नीट नाही आहेत, तरीही परका माणूस आला की इमानदारी दाखवत आहे.
भारी आहे ना.
कुत्र्यासारखा इमानदार कुत्राच. हा दुसरा भुकतोय पण घाबरतोय, आणि अर्णव त्याला घाबरत आहे. तो आम्हाला घाबरतोय आणि अर्णव त्याला घाबरतोय.
हम्म झालं.
अशा पद्धतीने सगळं आळूची पाने तोडून, अंजिरं तोडून आता आम्ही परतीचा प्रवास करत आहोत मुंबईसाठी.
जास्वंदाचं फुल, गुलाब
ही गुलाब,
बर,
हा आमचा मामांचा बंगला आणि त्याच्या बाजूला असलेले हे जास्वंदाचे झाड, त्याच्यातलं एक फूल तोडून मी नेत आहे माझ्या गाडीमधल्या देवांसाठी. खूप सुंदर वातावरण, अतिप्रसन्न.
जास्वंद काढायचं. बस.